हॅलो, Mayuris Home Life या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. रोजचं जेवण बनवताना सगळ्यात कॉमन डोक्याला ताप देणारा प्रश्न म्हणजे आज भाजीला काय बनवायचं? खरं सांगायचं तर हा प्रश्न प्रत्येक घरात दररोजच पडत असतो, कारण एकतर सगळ्यांना रोज तेच तेच खायला कंटाळा येतो आणि दुसरं म्हणजे पटकन चविष्ट आणि हेल्दी काय बनवता येईल हा विचार मनात सुरूच असतो. कधी फ्रीज उघडला की भाजी मिळते, पण काय बनवायचं हे काही ठरतच नाही. मग नेहमीसारखाच पोळी भाजी आमटी असा पर्याय निवडावा लागतो. तुमच्याकडेही हा प्रॉब्लेम रोज होतो ना? आता तुम्ही म्हणाल की मी वेगळी अशी काही रेसिपी आज घेऊन आली. वेगळी वगैरे काही नाही, नेहमीचीच रेसिपी आहे, ते म्हणजे मसाला वांग. पण पद्धत काही लोकांची वेगवेगळी असू शकते, माझीही थोडीशी काहीतरी वेगळी असेल किंवा सेमसुद्धा असू शकते, पण मी तुमच्यासोबत शेअर करते. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तुम्ही ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. ते छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. त्यानंतर मी इथे 4 वांगी घेतलेली आहेत. 2 माणसांसाठी ही सफिशियंट आहेत म्हणून मी 4च घेतलेले आहेत. त्याचे देठ थोडेसे कापून घेतलेले आहेत. फक्त देठच अर्धे कापून घ्यायचे आणि वरचा जो पार्ट असतो तो तसाच ठेवायचा, त्याची चव छान उतरते मसाला वांग्यामध्ये. ती वांगी अशी मस्त कापून घेतली आणि पाण्यामध्ये थोडा वेळ भिजायला ठेवली. यामुळे काय होतं, वांगी काळी पडत नाहीत. बाहेरच अशी ठेवली तर ती थोडीशी काळी पडण्याची शक्यता असते. वांगी कट करून होईपर्यंत कढई आपली चांगली गरम झाली होती. त्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकलं आणि वाटलेलं वाटण होतं ते चांगलं परतून घेतलं. याच्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकणं अवॉइडच करायचं असं माझी आई म्हणते. त्यामुळे वांग्याची कुठलीही भाजी असली ना त्याच्यामध्ये जिरी मोहरी अजिबातच टाकायची नाही. आता हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आणि लक्षात ठेवायचं की गॅसची फ्लेम थोडीशी लो असेल, लो म्हणजे पूर्णच लो, मीडियम वगैरे नाही. त्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट आणि घरी बनवलेला मसाला टाकलेला आहे, गरम मसाला जो माझ्या आईने बनवलेला आहे. याची चव ना फारच उत्तम लागते. हे मसालेसुद्धा छान तेलामध्ये परतून घेतले आणि एक एक वांगं त्याच्यामध्ये ॲड केलं. आता ही वांगीसुद्धा चांगली परतून घ्यायची, त्याला मसाला पूर्ण लागेपर्यंत. आता मसाला मी वांग्यांच्या आतमध्ये भरून घेतलेला नाही आहे, डायरेक्टच वांगी त्यामध्ये टाकलेली आहेत. त्यामुळे मसाला वांग्यांना पूर्ण लागेपर्यंत परतून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन उरलेला मसालासुद्धा त्यामध्ये टाकून घ्यायचा. थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं. मीठ तुम्ही शेवटीसुद्धा ॲड केलं तरीसुद्धा चालू शकतं. मीठसुद्धा चांगलं परतून घेतलं याच्यामध्ये मिक्स होईल असं, आणि झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं वाफवून घ्यायचं. मध्ये मध्ये चेक करत राहायचं भाजी शिजली आहे का, नाहीतर खाली करपण्याची शक्यता असते, कारण आपण स्टीलच्या कढईमध्ये बनवतो आहे. आता भाजी बनवून होते तोपर्यंत chapati बनवून घेऊया. चपातीचं पीठ मी भाजीची तयारी करण्यापूर्वीच मळून ठेवलं होतं. 15 ते 20 मिनटं ते छान मुरतं आणि आपल्या चपात्यासुद्धा छान मऊसूद होतात, गोल टम्म फुगतात. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघालच.
काही पदार्थ असे असतात की ते कितीही वेळा बनवले तरी त्यांचा कंटाळा ना कधीच येत नाही. त्यातलं अगदी पहिलं नाव घ्यायचं झालं तर मसाला वांग. मसाला वांग म्हणजे खरंच गेम चेंजर आहे बरं का. कितीही वेळा बनवलं तरी पुन्हा पुन्हा खावंसंच वाटतं. जेवणात मसाला वांग असेल तर बाकी सगळं सेकंड ऑप्शनच वाटतं. खरंच one dish that never gets old. त्यामध्ये टाकलेले मसाले, खोबरं आणि शेंगदाणे, त्यामध्ये हे असं वांगं शिजवलं ना की जेवणाची चव काही वेगळीच लागते. chapati असो किंवा भाकरी, मसाला वांगं पाहिलं की खावंसंच वाटतं आणि ते खाल्लं की जेवण भारी झालंय असं आपसुकच सगळ्यांच्या तोंडून निघतं. तुमच्या घरात सुद्धा असं होतं का? आज ही भाजी मी आईच्या पद्धतीने बनवली, पण खरं सांगायचं तर आईच्या हातची चव ना ह्या भाजीमध्ये अजिबातच नव्हती. काय माहीत का, आईच्या प्रेमाने बनवते ना त्याप्रमाणे कदाचित मला बनवायला जमत नसेल. चला तर मग कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनेच बनवता का रेसिपी हे सुद्धा कळवायला मला विसरू नका. भेटूयात पुन्हा. धन्यवाद.